Bharatiya Janata Party, Rashtrawadi Congress Party, Shiv Sena, Republican Party, Rasapa यांचे संयुक्त उमेदवार, आपल्या सर्वांचे लोकप्रिय आणि ओळखीचे शिवाजीराव आढळराव पाटील साहेब यांना आपण या भागामधून निवडून द्यावं, परत त्यांना लोकसभेवर पाठवावं, ही विनंती करण्यासाठी मी तुमच्या समक्ष उभा आहे. इथे आल्यावर ज्यांच्या आपण इथे चेहरा पाहत आहोत, जे आपला भाषण ऐकत आहे, माझे सहकारी दिलीपराव वळसे पाटील यांचा उल्लेख करणं अत्यंत महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. या भागाचा विकास, या भागाचा चेहरा मोहरा बदलण्यामध्ये, जनसामान्यांच्या जीवनामध्ये तात्विक बदल घडण्यामध्ये आणि गोरगरिबांचा, शेतकऱ्यांचा सदैव प्रश्न मुंबई दिल्लीच्या पातळीवर ज्यांनी सोडवला आहे आणि या भागाचा विकास केला आहे, असे दिलीपराव वळसे पाटील साहेब यांनी या भागासाठी सदैव काम केलं आहे, त्याचा मला जाणकार आहे. मी मित्रांनो, दिलीपराव आणि आमची ओळख ते आमदार होण्यापूर्वीची, मी खासदार होण्यापूर्वीची. त्या काळात ते पवार साहेबांच्या कार्यालयाचं काम बघायचं, मी पवार साहेबांच्याकडे सदैव नेहमी जायचं आणि दिलीपरावांनी आमच्या संवादाची सुरुवात झाली. आणि तेव्हापासून, त्यांच्या वडिलांच्या काळापासून त्यांच्या या भागासाठी प्रेम आणि काम मी अत्यंत जवळून पाहिलेलं आहे. या देशाच्या मोठमोठ्या संघटनेचे ते प्रमुख राहिले, ऑल india शुगर फेडरेशनचे अध्यक्ष राहिले, बाकीच्या अनेक संस्थांचा त्यांनी पुढाकार घेतला. आणि आता आम्ही इथे येण्यापूर्वी जेव्हा आम्ही ग्रेन मार्केटला होतो त्यावेळीस कोणी सांगितलं की आमच्या कारखाना, या भागाच्या कारखान्यांनी इतर कारखान्यापेक्षा 168 कोटी रुपये जास्त शेतकऱ्यांना दिलेले आहे. ही काय साधी गोष्ट नाही आहे. आणि आजच्या साखरेचा कामकाज कधी चांगला, कधी वाईट, कधी संकटाचा, कधी चांगल्या दिवसाचा असतो, पण एक चांगल्या पद्धतीनं आपली या भागाची कारखानदारी, या भागाचा समतोल विकास, सिंचन, अनेक वर्षानंतर या भागामध्ये जेव्हा आज आम्ही हेलिकॉप्टरमधून आलो, आम्हाला त्या भागामध्ये किती भाग हिरवा झालेला आहे, किती फसल चांगली आपल्याकडची या भागाचे पीक आहे, हे सगळं कुठल्याच्या एक परिश्रमाच्यामुळे हे झालेलं आहे. कुठल्याही भागाला नेतृत्व आवश्यक असतो. आपण म्हणतो ना की असाच होऊन जाईल, असं नाही होत. अनेक भाग असे आहे या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये पण, जिथे नेतृत्व नसते तिथे काम आणि विकास कधी होत नसते. आणि त्यामुळे तुम्ही भाग्यवान आहात की आज दिलीपराव सारखे एक चांगलं सुसंस्कृत आणि संयमी माणूस, ज्यांना म्हणजे मी अजात शत्रू म्हणतो, ते कोणाशी शत्रुता कधी ठेवत नाही. कोणी दूरचा की जवळचा आहे, कोणी कुठला पक्षाचा आहे, हे विचार न करता जनसामान्यांच्या विकासासाठी, हितासाठी काम करणारा 24 तास 7 दिवस हा माणूस आपला दिलीपराव वळसे पाटील आहे. आणि म्हणून मित्रांनो, मला आनंद झाला की आज त्यांच्या नसतानाही इथे आपण सर्व इथे या कार्यक्रमासाठी जमले. आणि मला माहीत नव्हतं दिलीपराव की पूर्वानी तुम्हाला व्हिडिओ लिंकशी जोडून दिलेला आहे. मी परवा दिवशी त्यांना भेटायला गेलो, त्याच्या आदल्याच रात्री काहीतरी त्यांची तब्येत अचानक बिघडली होती, ते ICU मध्ये होते. मी त्यांना भेटायला गेलो, मला वाटलं की मी 2-4 मिनिटं विचारपूस करायची आणि बाहेर पडायचं. जवळपास 30 मिनिटं होतो, 29 मिनिटं फक्त दिलीपरावच बोलत होते. 1 मिनिटं मला फक्त बोलू दिला. इथे काय चाललं आहे, मंचरला काय आहे, आंबेगावला काय आहे, शिरूरला, बाकीच्या भागामध्ये, जुन्नरच्या परिसरात काय काय चाललं आहे, ते विषयावरच ते बोलत राहिले. आणि इथपर्यंत म्हणले की मी आता 2 दिवसामध्ये परत दुरुस्त होतो आणि परत मी जाणार आणि तिथे बसणार, सगळ्यांशी संवाद करणार, एक एक गावाच्या व्यक्तीला बोलवणार. जरी मी प्रचाराला फिरलो नाही, पण मी हे नक्कीच सगळ्या लोकांशी संवाद केल्याशिवाय राहणार नाही. पूर्वा मला सांगत बसली, काका जरा त्यांना सांगा विश्रांतीची गरज आहे, त्यांनी थोडाफार तब्येतीच्या म्हणजे ख्याल ठेवला पाहिजे. पण दिलीपराव काय ऐकायला मुळामध्ये नाही. मी तुला सांगते पूर्वा, ते येणारच आणि ते बसणारच, त्याच्यानंतरच ते उपचारासाठी जाणार, अशी त्यांची भावना, त्यांचा नाता या लोकांच्याशी जुडलेला आहे, आयुष्यभर जुडलेला आहे. ही महत्त्वाची गोष्ट आहे. मित्रांनो, आता मी ऐकत होतो अनेक लोकांचे भाषण, तुमच्या सध्याच्या वर्तमान खासदारांच्या बद्दलही मी ऐकत होतो. आता मी 5 वर्ष मी त्यांना जवळून मी पाहिलेलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे मी खासदार, तेही खासदार, आणि म्हणून स्वाभाविक आहे की एकमेकांचा संवाद आपण आपला वाढत गेला. पण कधी कधी आम्हाला सेशन असतानाही विचार यायचा की खासदार आहे कुठे बाबा, आलेला आहे की नाही आलेला आहे, असा मी सुप्रियाताई आहे की बाकी लोकांना विचारायचं. आधीमध्ये एक दिवस यायचं, एखादा भाषण करून जायचं, तेच भाषण तुम्हाला सोशल मीडियात फिरवायचं, पण प्रत्यक्ष किती दिवस तिथे हजर राहायचे. सेशन नसताना तर कधी दिल्लीला मला कधी बघितलंच नाही त्यांना. एक माणूस वृत्तवाहिनीला मालिकाला हिरो बनू शकतो, पण स्वतः छत्रपती बनू शकत नाही. हे पण आपण लक्षात ठेवायला पाहिजे. हे काय कामाचे नाही. अनेक वेळा ते यायचं आणि मलाही सांगायचं. एक दिवस तर मीच हक्क झालो 3 वर्षाच्या नंतर, प्रफुल्लभाई आता मला खासदार राहायचं नाही आहे, मला काही पटत नाही, मला काही जमत नाही, एवढा वेळ लोकांना देता येत नाही, आता मला यापुढे मुक्त करा तुम्ही. आता जो माणूस तुमच्यापासून 3 वर्षामध्येच कंटाळून गेला, आता परत 5 वर्ष तुमच्याकडे मागायला कसा येतो हा विचार मला यायला लागला. आणि हे मी प्रत्यक्ष मी माझ्या म्हणजे ग्वाहीने मी तुम्हाला सांगतो, मी काय असा काय हलके शब्द आणि हलका काय बोलणारा माणूस नाही आहे. अख्खा महाराष्ट्राला माहीत असेल की प्रफुल्ल पटेल जे बोलतो ते ठाम बोलतो, जितका माहीत असेल तेवढाच बोलेल, कधी जास्त बोलणार नाही. एक दिवस हे आले ग्रस्त माझ्याकडे परत, साहेबांना आपण का सांगत नाही की आपण भारतीय जनता पार्टी बरोबर जायला पाहिजे, या देशाचा प्रवाह, या देशाची दिशा, या देशाचा विकास जर कोणी करू शकेल तो फक्त नरेंद्र मोदी करू शकेल, हे सांगायला आपण हेच अमोल कोल्हे साहेब माझ्याकडे आले होते. आता अचानक काय झालं ते अतुल बेनकेला माहीत आहे की ज्या दिवशी दादाची शपथ झाली मुंबईमध्ये 2 जुलैला सकाळी आम्ही सगळे लोक दादाच्या देवगिरीवर बसलेलो होतो आणि त्यावेळी आम्हाला अमोल कोल्हे साहेब दिसले. ते काय विचारवंत माणूस नाही काय, काय कोणी काय खेचून आणलं होतं, कोणाला दबाव देऊन आणलं होतं, काहीच नव्हतं. सगळ्यांना सांगितलं होतं की आज बैठक आहे, दादाच्या घरी सगळ्यांनी जमा झाला पाहिजे. सहर्ष सगळे लोक आले, त्यांनी ॲफिडेव्हिटवर सही केली, ते स्वतः तिथे राजभवनला आले. मग राजभवनला आले, टीव्हीला इंटरव्ह्यू दिला हे सगळं त्यावेळीस तुम्हाला आठवण आली नाही का काय करायचं? कोणी काय तुम्हाला जोर जबरीनं कोणी घेऊन गेले होते का? मित्रांनो, जो माणूस जो स्थिर नाही, 3 वर्षात तुमच्यापासून कंटाळलो, जो माणूस बीजेपी बरोबर जायला तयार झालं आणि नंतर शपथविधीला येऊन परत त्याचा विचार बदलतो, असा माणूस जे अस्थिर माणूस असतो ते आपला कामाचा नसतो. मित्रांनो, आज विकासाची वाटचाल हे काही छोटी गोष्ट नाही आहे. तुम्ही काय फिल्मच्या ॲक्टरला काय तुम्ही दिल्लीला पाठवत नसतात, तुम्ही तुमच्या भवितव्य घडवणाऱ्या माणसाला दिल्लीला पाठवत असतात, ही महत्त्वाची बाब आहे. आणि त्यामुळे आज आम्ही लोकही, जसं अतुल भाऊंनी सांगितलं, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आम्ही फाउंडर आहोत. आदरणीय शरद पवार साहेबांच्या बरोबर जसं दिलीपराव आम्ही 40-42 वर्षापासून आम्ही काम करत आलेलो आहोत. प्रफुल्ल पटेलांचा पण नाव अख्खा महाराष्ट्राला आणि देशाला माहीत आहे की पवार साहेबांचा उजवा हात म्हणून प्रफुल्ल पटेल नेहमी काम करत होता. का म्हणजे आज आम्हाला लोकांना अशी पाळी आली का? दिलीपराव, आम्ही अजितदादा, बाकीचे लोक आणि आम्ही लोकांनी असा निर्णय केला, त्याच्या मागेही काहीतरी कारण असले पाहिजे. असं नाही आहे की एक दिवस सकाळी आम्ही उठलो. अजितदादाला काय कमी होतं? जे आज उपमुख्यमंत्री आहे तो कालही मुख्यमंत्री होते. तर मग अजितदादाला काय पाहिजेत होता की कोणाला काय, मला काय जास्त काय म्हणणार होता, असं काही नव्हतं. पण वारंवार आम्ही लोकांनीच आमची भूमिका बदलत आम्ही गेलो. आणि त्यामुळे म्हणजे मी संक्षिप्तमध्येच सांगतो, कारण सगळ्या गोष्टी काय सांगायच्या नसते, पण एक मी तुम्हाला सांगतो, समजदार के लिए इशारा काफी है. आम्ही लोकांनी हा निर्णय अतिशय गांभीर्याने आणि फार पूर्ण विचार करून दिलीपराव, आम्ही अजितदादा, सगळ्या लोकांनी आम्ही केला. आणि त्यामुळे मित्रांनो, जो निर्णय आम्ही केला आहे मंचरच्या हितासाठी केला आहे, शिरूरच्या हितासाठी केला आहे, आम्ही महाराष्ट्र आणि देशाच्या हितासाठी आम्ही घेतलेला आहे. आणि हे तुम्ही लक्षात ठेवा की आज देशामध्ये नरेंद्र मोदीच्या कोणी तुलना करू शकत नाही. नरेंद्र मोदी हे देशाचा भविष्य आहे. 10 वर्षामध्ये जो माणूस 1 मिनिटसाठी पण विश्रांती घेत नाही, जो माणूस 24 तास 7 दिवस 365 दिवस तुमच्यासाठी काम करतोय, देशासाठी काम करतोय, त्याला नजरअंदाज करून चालणार नाही. आज देशामध्ये कोणी काही म्हणत असतील, आम्ही दिल्लीमध्ये आहो ना, आम्ही काँग्रेसच्या सरकार अनेक पाहिलेलं आहे. मी 5 वेळा लोकसभेवर राहिलेलो आहो, राज्यसभेवर आहो. मी 91 पासून 33 वर्ष झाले मला सतत खासदारकीचे दिल्लीमध्ये. किती प्रधानमंत्री बघितले, किती मंत्री बघितले, किती निर्णय होत असताना आम्ही पाहिलेला आहो.
मित्रांनो, आज नरेंद्र मोदींनी देशामध्ये तात्विक बदल घडण्याचं काम सुरू केलं आहे आणि त्यामुळे आज तुम्ही पहा, जनसामान्य गरीब माणसाचा कौल त्यांच्या मागे का एवढा मोठा दिसतोय? राम मंदिर बांधलं म्हणून दिसत आहे असं नाही आहे. राम मंदिर बांधलं तर चांगली गोष्ट आहे, पण त्याचबरोबर माणसाच्या प्रत्येकांना घर मिळालं पाहिजे, शौचालय असलं पाहिजे, घरामध्ये नळ आणि जळ पाणी पाहिजे तुम्हाला मिळालं पाहिजे, प्रत्येकांना अनाज मिळालं पाहिजे, प्रत्येकांना आज जनधनचे खाते उघडले त्यांनी, आज अनेक लोकांना त्यांनी विविध योजना देऊन आज तरुण लोकांना वाटते की आम्हाला रोजगार मिळत नाही. मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, स्वरोजगार आज किती मोठ्या प्रमाणामध्ये नरेंद्र मोदीच्या नेतृत्वामध्ये तयार झालेला आहे. आज किती मोठ्या प्रमाणामध्ये मुद्राची योजनामध्ये लोकांना लोन विना काही गॅरंटी मिळत आहे तरुणांना. 10 लाख रुपयापर्यंत तुम्हाला कुठेही स्वरोजगारासाठी तुम्हाला काही योजना आखायची असेल तर तुम्हाला लोन सहज मिळून जाते, काही गॅरंटी सुद्धा द्यावा लागत नाही. आता हे मात्र आता 10 लाखाची 20 लाख पर्यंत जाणार आहे. हे पण आता तात्विक बदल आहे. या देशामध्ये तरुणांना कितीतरी काम करण्याची संधी आहे. 20 लाख रुपया कोणाच्या हातामध्ये पडले तर नक्कीच ते त्याच्या पायावर उभा राहू शकतो, स्वतःला रोजगारच नव्हे इतर 2 लोकांना पण रोजगार आणखीन देऊ शकतो, अशी ताकद आजच्या तरुणामध्ये आहे. आणि म्हणून मित्रांनो, आज जो काही वातावरण या देशामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे, आज राम मंदिरचा ज्यांना उल्लेख केला आता आमचे बेनके साहेबांनी, राम मंदिर पण नरेंद्र मोदींनी केव्हा बांधला अतुल भाऊ? जेव्हा सुप्रीम कोर्टाने हिरवी झंडी दिली तेव्हा बांधला नरेंद्र मोदींनी. असं नाही आहे, लोक म्हणतात संविधान बदलून टाकणार नरेंद्र मोदी, अब की बार 400 पार म्हणजे नरेंद्र मोदी आता संविधान बदलणार. कोणी संविधान या भारताच्या बदलू शकत नाही. आंबेडकर साहेबांनी जे संविधान आपल्याला देशाला दिलेलं आहे ते सर्वश्रेष्ठ संविधान या जगामध्ये आहे. किती लोकांना माहीत आहे की जे संविधान आपण 1926 जानेवारी 1950 मध्ये आपण लागू केला, या भारतामध्ये गरीब माणसाला प्रत्येकांना एक मताचा एक अधिकार दिला, त्या अमेरिकासारखे विकसित देशामध्ये सुद्धा 1960 पर्यंत मातानो तुम्हाला मी सांगू इच्छितो, महिलांना वोटाचा अधिकार नव्हता. ज्या लोकांच्या चामडीचे कलर ब्लॅक होता, ब्लॅक आणि व्हाईटचा जो फरक होता, काळ्या लोकांना मताचा अधिकार नव्हता त्या अमेरिकामध्ये. 60च्या दशकामध्ये मिळाला अतुल भाऊ. हे आपला भारताच्या संविधानची ताकद आहे जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिली आहे. आणि म्हणून लोक म्हणजे असा अपप्रचार करतात, या यांचं संविधान बदलून टाकणार, अमुक होणार तमुक होणार. अजिबात कोणी कोणाची हिंमत नाही की त्या भारताच्या संविधानाला कोणी बदलू शकेल. आदिवासींच्या, दलितांचा, बाकी लोकांच्या संविधान काढून घेणार, अरे कसा काही खेळी आहे का? आज या आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक समाजाला न्याय देण्याचे काम आपला ओबीसीचा अधिकार आहे, त्याला कायम टिकून मराठा समाजाला पण आज आरक्षण देण्याचं काम या एकनाथराव शिंदे, अजितदादा आणि देवेंद्र फडणवीसाच्या सरकारने दिलेलं आहे. हे सगळं म्हणजे आज चांगले काम जेव्हा या महाराष्ट्रामध्ये होत आहे, आज किसानाला, शेतकऱ्यांना सन्मान निधी दिल्लीची मिळते, त्याचीच तुल्यबळ सन्मान निधी आज या महाराष्ट्राची सरकार पण तुमच्या खात्यामध्ये थेट जमा करून राहिलेली आहे. आज महिलांना लेक लाडकी योजना असो किंवा आज महिला बचत गटांना 30-30 हजार रुपये नॉन रिफंडेबल जे मिळालेले आहे, असे अनेक विविध माध्यमातून आज सगळ्या क्षेत्राच्या लोकांना, महिला असो, पुरुष असो, शेतकरी असो, कामगार असो, सगळ्यांना देण्याचं काम आज सुरू आहे. आज महाराष्ट्रामध्ये अजितदादाच्या नेतृत्वामध्ये या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पुढाकार घेतला. आपल्या अल्पसंख्याक बंधू भगिनीला त्यांनाही जी निधी मिळेल, त्यांच्या शिक्षणासाठी त्यांना निधी मिळेल, मुलांना मुलींना, याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आणि म्हणून आजच्या या आधुनिक महाराष्ट्रामध्ये एक महायुतीचा एक नवीन पर्व सुरू आहे आणि त्या नवीन पर्वामध्ये आपल्या सगळ्या लोकांना सामील व्हायचं आहे. मित्रांनो, वेळ खूप झालेला आहे. अजून दिलीपरावच्या 2 मिनिटं आपल्याला इथे 2 मिनिटं त्यांच्याकडूनही विनंती ऐकायची आहे, म्हणून मी जास्त काही बोलणार नाही. पण आज इथे आपल्या सगळ्यांच्या मध्ये उपस्थित राहण्याचा प्रसंग लाभला. आपल्या सर्वांना मी मनपूर्वक इथे धन्यवाद देतो आणि विनंती करू इच्छितो की आता किंतु परंतु काय विचार करायचा नाही आहे. आता आढळराव सारखे एक चांगले आपल्या मधून राहिलेले 15 वर्ष खासदारकीचे अनुभव असलेले एक चांगले कार्यकर्ते, एक नेते आपल्याला लाभलेले आहेतच. आणि अशा व्यक्तीला आपल्याला हे संधीच्या शून्य करण्याची गरज आहे. आपल्याला संधी गमवायची नाही आहे. आणि येणारा या 5 वर्षामध्ये या पूर्ण शिरूर लोकसभा क्षेत्रामध्ये एक विकासाचा झपाटा मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये, एकनाथराव आणि आमचे अजितदादा आणि एक देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वामध्ये आपल्याला करून घ्यायचं आहे. आमचे नेते आणि या भागाचे नेते दिलीपराव, तुम्ही लवकर स्वस्थ व्हा अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देऊन आपण सगळ्यांना धन्यवाद करतो. जय हिंद.
धन्यवाद साहेब. यानंतर आदरणीय साहेब.